हाय गाईस, तर तुमचं Radha Krishna craft world खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एक छानशी पेंटिंग. तर चला स्टार्ट करूया. तर आता आपल्याला कशाची ड्रॉइंग बनवायची आहे? तर आपल्याला बनवायची आहे पिस्त्याची ड्रॉइंग. आणि पिस्त्याच्या ड्रॉइंगसाठी आपल्याला लागणार आहे एक कार्डबोर्ड शीट आणि एक ब्लॅक कलरचा पेपर. ज्या कार्डबोर्ड शीटला आपल्याला ब्लॅक कलरच्या पेपरच्या साईडचं कट करून घ्यायचं आहे आणि आता ह्या दोघांना आपल्याला स्टिक करायचं. तर चला स्टिक करू. तर आता ग्लूगननी ह्याच्यावर आपल्याला ग्लू हे लावून घ्यायचं आहे सगळ्या ह्याच्यावर आणि नंतर त्याच्यावर पेपर चिटकवायचा आहे. तर चला करून घेऊ तसं. तर आता ह्याला स्टिक केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे जे पिस्ता होते त्याला कलर देऊन घ्यायचे. तर मी तुम्हाला सांगते याला कोणते कोणते कलर द्यायचे. तर जो येल्लो कलर आहे त्या येल्लो कलरच्या आपल्याला असे सिक्स बीट्स करायच्यात. चला त्यांना कलर करू. पहिले मी तुम्हाला एका बीट्सला कलर करून दाखवते.
इकडे यावं लागेल.
तर अशा टाईपमधून आपल्याला याला कलर द्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या सिक्स पाकळ्या तयार करू. तर मी येल्लो कलरच्या सिक्स पाकळ्यांना कलर दिलेला आहे. इथे मी सिक्स पाकळ्यांना कलर दिलेला आहे. आता आपल्याला रेड कलरच्या सिक्स पाकळ्यांना कलर द्यायचा आहे. तर मी आता सगळ्या कलरच्या बीट्सला कलर दिला आहे. मी रेड बीट सिक्स केल्यात, परत बेबी पिंक केल्यात सिक्स, अजून येलो कलरच्या सिक्स केल्यात, फेंट ब्लू कलरच्या सिक्स केल्यात आणि डार्क ब्लू कलरचे सिक्स केलेत. असे मी पूर्ण सिक्स केलेत सगळ्याचे सिक्स सिक्स. तर आता आपल्याला ग्रीन कलरचे काही बीट्स करायचे आहेत. तर आता मी काही ग्रीन कलरचे आहे बीट्स कट म्हणजे कलर केलेले आहेत, ते आहेत one two three four five six seven eight eight केलेले आहेत. आणि जर तुम्हाला बघायचं असेल मी ह्याच्यावर काय केलं तर नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू करा. Bye bye.